सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर गरजला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. 19 फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथम या राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. तो 19 फेब्रुवारी 1630चा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो शूर सिंह म्हणजे रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते. माता जिजाऊंकडून शिवबाराजेंना उत्तम संस्कार मिळाले व पिता शहाजींकडून त्यांना शौर्याचा अनमोल असा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत हुशार, धाडसी आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले आणि ते पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वराज्य संरक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राण पणास लावले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्तेखान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. अनेक वर्षांची गुलामगिरी नष्ट केली. शेतकऱ्यांचा मान राखला. स्त्रियांचा आदर सत्कार केला. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. गोरगरीब सामान्य जनतेला लोककल्याणकारी राजा मिळाला. 3 एप्रिल 1680 रोजी महान आदर्श राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज हे अनंतात विलीन झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आज प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान आहे व महाराष्ट्राची शान आहे. ते संपूर्ण विश्वाचे वंदनीय आहे. अशा या श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.